सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस, नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आयजीएम मध्ये पुन्हा सावळा गोंधळ : प्रसंगावधान राखल्याने टळली दुर्घटना. इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील बालरुग्ण विभागातील बाथरूममध्ये शनिवारी दुपारी अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. प्रसंगावधान राखत सुरक्षा रक्षक शुभम पाटील यांनी अग्निरोधक वापरून तात्काळ आग नियंत्रणात आणली.
या विभागात त्यावेळी 21 बालरुग्ण व त्यांचे नातेवाईक उपस्थित होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच आमदार राहुल आवाडे यांनी रुग्णालयाला भेट देऊन तातडीने बांधकाम आणि फायर ऑडिट करण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनाला दिल्या. बाथरूममध्ये झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. सुरक्षा रक्षकाने तत्परतेने अग्निरोधक वापरून आग विझवली. या दरम्यान रुग्णालय प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून सर्व रुग्णांना दुसऱ्या वॉर्डमध्ये हलवले. त्यामुळे संभाव्य मोठा अनर्थ टळला. रुग्णालयाच्या स्लॅबमधून पाणी गळत असल्याने वायरिंगला शॉर्ट सर्किट होऊन आग लागली, अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यश्री पाटील यांनी दिली. घटनेनंतर आमदार राहुल आवाडे यांनी तातडीने रुग्णालयाला भेट दिली. त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला स्लॅबची गळती त्वरित दुरुस्त करण्याच्या सूचना दिल्या. तसेच आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाश आबिटकर यांच्याशी संपर्क साधून आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करण्याचे आश्वासन दिलं. सुरक्षा रक्षकांसह रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळल्याचे समाधान व्यक्त करण्यात येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.